नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. पालक सभा त्या प्रसंगी पालकांनी आपले मनोगत किंवा भाषण त्या प्रसंगी कसे आपण करावे याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तरी व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया पालक सभेतील अत्यंत सुंदर भाषण. नमस्कार. आज आपण सर्वजण शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक मातीतील श्री शिवाजी विद्यालय नसरापूर, तालुका भोर या शाळेतील पालक सभेच्या निमित्तानं आज आपण एकत्र आलो आहोत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले आदरणीय मुख्याध्यापक संजय यादव सर, उपमुख्याध्यापक युवराज मिसाळ सर, तसेच उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे विद्यार्थी पालक यांचं प्रथमतः मी मनापासून स्वागत करत आहे. आज आपल्या या शाळेतील शैक्षणिक वर्षातील या पालक सभेच्या निमित्तानं आज आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. ही संधी मला आपल्यासमोर बोलायला मिळत आहे याचा मला खूप आनंद होत आहे. आपल्या शाळेतील शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक व इतर कर्मचारी हे केवळ शिक्षण देत नाही तर ते विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम अत्यंत निष्ठेने प्रामाणिकपणे करताना आम्ही या ठिकाणी पाहतोय. येथे कार्यरत असणारे शिक्षक केवळ ज्ञानच देत नाही तर विद्यार्थ्यांचे चारित्र्य, आत्मविश्वास आणि स्वप्न उभारण्यात मोलाचं योगदान देत आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी घडला पाहिजे हेच या शाळेचं ध्येय आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभे राहून आपल्या गावाचं, शाळेचं आणि पालकांचं नाव उज्ज्वल करावं हेच आपल्या सर्वांचं स्वप्न आहे. पालकांनी आपल्या मुलांकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडील असलेली भौतिक संपत्तीचा गर्व न करता आपल्या मुलांवरती योग्य संस्कार व शिक्षण देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे आपण सर्वांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण हेच मूल पुढे जाऊन समाजामध्ये व देशामध्ये नाव उज्ज्वल करतील. आपल्या मुलांचा अभ्यास, शिस्तबद्ध वर्तन आणि शिक्षकांप्रती आदर हे मूल्य आपण घडवलं पाहिजे. मुलांकडून कोणतंही चुकीचं वर्तन होणार नाही त्यासाठी पालकांनी घरी सुयोग्य संस्कार द्यावेत. शाळेतही विद्यार्थ्यांच्या मनावर संस्कार बिंबवण्याचं काम सुरू आहे. आपल्या मुलांचे शिक्षण म्हणजे आपल्या भविष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी या त्रिसूत्रीच्या समन्वयानेच चांगले समाज निर्माण होतो आणि आपण सर्वजण या निमित्ताने एकत्र आलो तर आपली मुले चांगले नागरिक, सुजाण व्यक्ती आणि या देशासाठी उपयुक्त व्यक्तिमत्व बनतील. चला तर मग आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शाळेचा आणि विद्यार्थ्यांच्या यशाचा पाया आपण अधिक अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करूया. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.